महाराजांचे पर्यावरण धोरण. नंतरच्या काळात जरी आपली पर्यावरणपूरक दृष्टी कमी झाली असली व त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास आपल्याकडून होत गेला आणि सृष्टीतील पर्यावरणाचा तोल ढासळला असला तरी साडेतीनशे वर्षांपूर्वी शिवराय या बाबतीत खूप जागृत होते असे दिसते. नाहक वृक्षतोड झाली तर स्वराज्यात पर्जन्यमान कमी होऊन स्वराज्यात दुष्काळ येऊ शकतो याची महाराजांना पूर्ण जाण होती असे दिसते. स्वराज्यातील जंगलात वृक्षतोड होऊ नये म्हणून वनरक्षकांच्या नेमणुका केल्या होत्या. पन्हाळा, राजगड, रायगड, कोंढाणा यासारख्या मोठ्या गडावर प्रत्यक्ष शेती केली जात होती. त्यासाठी या गडांवर वृक्ष लागवड केली होती. तसेच बगीचे करण्यात आले होते. पन्हाळ्यावर आजही तबक उद्यान त्याची साक्ष देतो. कचरा साठवून त्यापासून खत तयार करण्याची कला तेव्हाही अवगत होती. अनेक गडावर आजही शौचकुंपाचे अवशेष दिसतात. त्यांचा वापर राजकुटुंबांकडून व फौजेकडून केला जात असे. जमिनीत चर खणून त्यावर दगडी शिला रचून शौचालय बनवले जात असे. आज काळाच्या ओघात त्यांचे दरवाजे दिसत नसले तरीही शौचालय जेथे जेथे महाराजांचे वास्तव्य होते त्या त्या ठिकाणी दिसतात. सोळाशे छप्पन्नमध्ये महाराजांनी जेव्हा आरमार बांधणीचा विचार केला तेव्हा प्रथम नौका बांधणीसाठी लागणाऱ्या लाकडाचा विचार केलेला दिसतो. आरमार बांधणीसाठी जितका समुद्र किनारा आवश्यक असतो तितकीच सागाच्या जंगलांची गरज असते. त्या काळी ठाणे जिल्ह्यात सागाची वने होती, म्हणून महाराजांनी आरमार बांधणीसाठी कल्याण, भिवंडी, वसई या खाड्यांची निवड केली होती. त्याचप्रमाणे प्रत्येक तोडलेल्या झाडाच्या जागी दुसरे त्याच जातीचे झाड लावावे असा नियम केला. जंगलांचे संवर्धन, संगोपन आणि संरक्षण याकडे महाराजांचे खास नियम व लक्ष असे. जहाज बांधणीसाठी साग, आंबा हे वृक्ष तोडावे लागतात. त्याबाबत महाराजांचा कडक नियम होता की जीर्ण व जुनी झाडेच तोडण्यात यावी, नवी तरुण झाडे तोडू नयेत. तसेच जंगलात आग वा वणवे लावू नयेत. त्यासाठी वनरक्षक अधिकारी नेमलेले होते. दळवटणे येथील अधिकाऱ्यास लिहिलेल्या पत्रात महाराजांनी उंदीर वाद पळवतील व गवतास आग लागेल याची काळजी घेण्याची आज्ञा केलेली आपण पाहिली आहे. महाराज पर्यावरणाचा इतका खोलवर विचार करीत होते. महाराजांचा नियम पहा. स्वराज्याच्या अरण्यामध्ये सागवान आदी वृक्ष आहेत, त्याचे अनुकूल पडेल ते हुजूरचे परवानगीने तोडून न्यावे. त्यापेक्षा अधिकचे लागेल ते घरमालकाकडून योग्य मूल्य देऊन खरेदी करून मालकास राजी करून घेऊन यावे. झाडे वाढवण्यास कष्ट पडतात, काळ लागतो, म्हणून मालकास दुखी करू नये. साडेतीनशे वर्षांपूर्वी शिवाजी महाराजांचे पर्यावरणाविषयीचे विचार पाहिल्यावर महाराजांचे कौतुक करावे तितके कमीच वाटते.
महाराजांची सावधानता. छत्रपती शिवाजी महाराजांकडे अनेक लोकोत्तर गुण होते. ते गुणही पराकोटीचे होते. त्यांच्याकडे राजकीय दूरदृष्टी होती. ते रत्नपारखी होते. स्त्रियांविषयी त्यांचा दृष्टिकोन त्याकाळी दुर्मिळ होता. सर्व धर्म सहिष्णुता त्यांच्या रक्तात होती. परंतु त्यातील सर्वात महत्त्वाचा स्वराज्य स्थापनेत उपयोगी पडलेला गुण म्हणजे त्यांची सदैव सावधानता. संपूर्ण पन्नास वर्षांच्या आपल्या आयुष्यात महाराज एक क्षणही बेसावध नव्हते. महाराज जेव्हा एखादी मोहीम ठरवीत असत तेव्हा त्यांची एक पंचसूत्री असे. कुठे मोहीम काढायची, काय साध्य करायचे याबाबत महाराजांच्या मनात कल्पना स्वच्छ असे. त्यानंतर त्या मोहिमेचे नियोजन, गुप्तता पाळली जाई. त्यानंतर ठरल्याप्रमाणे अंमलबजावणी आणि हमखास यश ही ती पंचसूत्री होती. गुप्तता इतकी पाळली जात असे की काही बाबतीत ही माहिती फक्त महाराजांना स्वतःला आणि जिजाऊंनाच ठाऊक असे. महाराजांनी आपल्या आयुष्यात मोगली मुलखात, आदिलशाही मुलखात, कर्नाटकात अशा अनेक मोहिमा काढल्या. जालना, जुन्नर, कारंजा, सुरत अशी अनेक शहरे छापा टाकून लुटली. या प्रत्येक वेळी महाराजांचे जातानाचे आणि येतानाचे मार्ग भिन्न होते. ज्या मार्गाने मोहिमेवर गेलो त्याच मार्गाने परत फिरायचे नाही, तर येताना मार्ग बदलायचा, यावर महाराजांचा कटाक्ष असे. त्यामुळे शत्रूला त्यांचा पाठलाग करणे कठीण होत असे. इतकेच कशाला, महाराजांचे घोडदौड करण्याचे घोडेही सात वेगवेगळे होते. त्या घोड्यांवर महाराजांची नितांत माया होती. हे सात घोडे म्हणजे मोती, विश्वास, सुरंगी, गजरा, इंद्रायणी, रणबीर आणि कृष्णा होते. महाराज रोज पागेत जाऊन या घोड्यांची चौकशी करीत. यावेळी प्रत्येक घोड्याच्या पाठीवर थाप मारून त्याचे लाड करीत असत. महाराजांच्या दृष्टीने लढायात अश्व महत्त्वाचे असत, हत्तींना किंमत नसते. ही शिकवण महाराजांना बालपणी शहाजीराजांकडून मिळाली होती. महाराजांच्या हेरखात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक हा होता. त्याच्यावर महाराजांचा पूर्ण विश्वास होता. कोणत्याही मोहिमेची कल्पना निश्चित करण्यापूर्वी बहिर्जी पाहणी करून अहवाल महाराजांना देत असे. बहिर्जी बेमालूम वेषांतर करण्यात तरबेज होता. त्याला अनेक भाषा अस्खलित बोलता येत असत. बहिर्जीच्या हेरखात्यात एक हजार हरहुन्नरी मावळे होते. त्यांच्यात एक सांकेतिक घुंगराची भाषा असे. प्रत्येक हेराजवळ स्वरक्षणासाठी एक काठी असे. त्या काठीला ठराविक आकाराची घुंगरे बांधलेली असत. ही काठी उभी आपटून घुंगराचे निरनिराळे आवाज काढले जात असत. ही सांकेतिक भाषा फक्त हेरांना समजत असे. त्याचप्रमाणे एका गडावरून दुसऱ्या गडावर बातमी देण्यासाठी निरनिराळ्या रंगांचे धूर केले जात. रात्रीच्या वेळी किल्ल्यावर गवताची गंजी पेटवून निरोप दिले जात असत. कोणती वस्तू पदार्थ जाळल्यावर कोणत्या रंगाचा धूर निघतो हे प्रत्येक गडकऱ्याला ठाऊक असे.
महाराजांनी दोन वेळा सुरत लुटली. त्यापूर्वी बहिर्जी आणि त्याची माणसे दोन दोन महिने सुरतेत गुप्तपणे राहिले होते. सुरतेचा किल्लेदार कोण आहे, त्याची फौज किती आहे, संरक्षण व्यवस्था कशी आहे, श्रीमंत व्यापारी कोण, त्यातील दानशूर कोण, परकीयांच्या वखारी, त्यातील माल, धर्मस्थळे, प्रार्थनास्थळे अशी सविस्तर माहिती बहिर्जीने काढली होती. तो वेषांतर करून सुरतेच्या किल्ल्यातही जाऊन आला होता. त्याचप्रमाणे आग्र्याला जाताना महाराजांचा मार्ग आणि परतीचा मार्ग हा बहिर्जीने पाहणी करून निश्चित केला होता. महाराज आग्र्यात औरंगजेबाच्या कैदेत होते तेव्हा बहिर्जीची माणसे औरंगजेबाच्या राजवाड्यात शिरून माहिती काढत होती, बाजारात फिरून माहिती काढत होती, हव्या त्या अफवा पसरवीत होती. तरी औरंगजेबाच्या हेरांना त्याची कल्पना नव्हती. महाराज आग्र्याला गेले तेव्हा मिर्झा राजांनी काही आश्वासने दिली आणि त्यांना भुलून महाराज आग्र्याला गेले असे बिलकुल घडले नव्हते. महाराज पूर्ण सावध होते. महाराजांनी औरंगजेबावर विश्वास टाकण्याचा प्रश्न नव्हता. तो किती क्रूर आणि विश्वासघातकी आहे हे महाराज पूर्ण जाणून होते. महाराजांनी औरंगजेबाला ओळखण्यात कधीच चूक केली नाही. आग्रा भेटीत काहीतरी अघटित घडू शकते याची महाराजांना पूर्ण कल्पना होती. महाराजांनी उत्तरेत जाताना तीनशे मावळ्यांची फौज आणि तितकेच इतर सेवक, पाणके, पखालीवाले, बाजारबुणगे बरोबर घेतले होते. हे सर्वच्या सर्व उत्तम अधिकारी होते, विश्वासू होते. अगदी पाणके पखालीवाले सुद्धा उत्तम वीर होते. वेळ पडली तर हेच सेवक हातात शस्त्र घेऊन लढायला तयार होणार होते. काही प्रसंग आला तर आपल्यासारखी दिसणारी एखादी व्यक्ती असावी म्हणून महाराजांनी हिरोजी फर्जंद याचबरोबर घेतले होते. हिरोजी शहाजी राजांचा दासीपुत्र होता. त्यामुळे हिरोजीत आणि महाराजांच्यात बरेच साम्य होते. दोघेही समवयस्क होते. महाराजांची ही सावधानताच अखेर सुटकेच्या वेळी कामी आली. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाची भेट घेतली होती. तेव्हा महाराजांनी खानाच्या लोभी स्वभावाची दखल घेतली होती. ज्या शत्रूशी सामना घ्यायचा आहे त्याच्या स्वभावाची माहिती असणेही फायद्याचे ठरू शकते. खानाने पूर्वी बजाजी निंबाळकराला कैद केले होते. बजाजींचा गुन्हा इतकाच होता की ते महाराजांचे मेहुणे होते. ते सईबाई राणीसाहेबांचे बंधू होते. त्यांची सुटका करण्यासाठी खानाने साठ हजार होनांची लाच घेतली होती. लाच घेऊन खानाने बजाजी सोडून दिले होते. यावरून खान लोभी आणि लाचखाऊ आहे हे महाराजांनी ओळखले होते. त्यानंतर त्या गोष्टीचा उपयोग करून महाराजांनी खानाशी बोलणी करताना मौल्यवान भेटींची खैरात केली. गोपीनाथ पंत बोकील यांच्याबरोबर प्रत्येक वेळी हिऱ्या मोत्याच्या भेटी पाठवून महाराजांनी खानास प्रतापगडावर येण्यास भाग पाडले होते. शत्रू एकदा कलला की कलंडायला वेळ लागत नाही हे महाराज पूर्ण जाणून होते. महाराजांनी प्रतापगडावर भेटीसाठी जो सामियाना उभारला होता तोही याच हेतूने ऐश्वर्य संपन्न केला होता. महाराजांचे ते वैभव पाहून खान दिपला होता. ही महाराजांची सावधानताच होती.
सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट हा दिवस महाराजांनी शाहिस्ता खानाच्या पुण्यातील लाल महालावर छापा टाकण्यासाठी ठरविला. त्याच्या मागे महाराजांचा निश्चित असा एक विचार होता. त्यावेळी मुस्लिमांचे रोजे चालू होते. रोज्यामध्ये सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत निर्जळी उपवास केला जातो आणि रात्री पोटभर मिष्टान्न आणि मांसाहार केला जातो. त्यामुळे साहजिकच रात्री गाढ झोप लागते. सहा एप्रिल हा रोजाचा सहावा दिवस होता. रात्री पोटभर जेवून सैनिक छावणीत गाढ झोपलेली असता छापा टाकला गेला. महाराज नेहमी म्हणायचे की शत्रूवर हल्ला करताना त्यांच्या सणाचा विचार करायला हवा, म्हणजे अपयश येत नाही. शत्रूने जर दसऱ्याच्या दिवशी मराठ्यांवर हल्ला केला तर त्यांना यश कसे मिळणार? सगळ्यांच्याच अंगात वीरश्री संचारलेली असते त्या दिवशी. याच लाल महालातील छापाच्या वेळी शाहिस्तेखानाला ठार केल्यावर सिंहगडावर जाण्यासाठी मराठ्यांना पुरेसा वेळ मिळावा म्हणून बैलांच्या शिंगांना पलोते बांधून त्यांना पळवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे मराठ्यांचा पाठलाग करणाऱ्या मोगली फौजेची चांगलीच दिशाभूल झाली. अशा प्रकारे प्रत्येक मोहिमेच्या वेळी महाराज पूर्ण सावधानता बाळगीत असत. जावळीच्या मोऱ्यांकडून रायरीगड जिंकून घेतल्यावर इतका विस्तीर्ण आणि दुर्गम गड राजधानीसाठी निवडण्यात आला. त्या दृष्टीने रायगड सजवण्यात येत होता. सरकारी इमारती, अष्टप्रधानांच्या कचेऱ्या, वाडे, राजवाडा, राणी महाल, तलाव, टाके अशी सर्व बांधकामे तयार केली जात होती. हिरोजी इंदलकर हा महाराजांचा स्थापत्य विशारद होता. त्याने ही सर्व बांधकामे आपल्या देखरेखीखाली करून घेतली. महाराज शिवभक्त होते. त्यांच्या देवदर्शनासाठी जगदीश्वराचे मंदिर रायगडावर बांधण्यात आले. हे मंदिर बांधून झाल्यावर महाराज राजी झाले. त्यांनी हिरोजीला बक्षीस काय हवे म्हणून विचारले असता त्यांनी मंदिराला त्याच्या नावाची शिला बसवण्यासाठी परवानगी मागितली. यामागे त्याचा हेतू आपले नाव चिरकाल राहावे हा नसून महाराजांची पायधूळ आपल्या नावावर पडावी हा होता. आजही जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीला तो दगड आहे ज्यावर कोरले आहे, सेवेसी तत्पर हिरोजी इंदलकर. या जगदीश्वराच्या मंदिराची आणखी एक गंमत आहे. हे मंदिर मुसलमानांकडून फोडले जाऊ नये म्हणून एक काळजी घेण्यात आली आहे. मंदिराचा आकार दुरून मशिदीसारखा दिसतो. मंदिराचा घमट आणि कळस जवळूनच दिसतो. त्यामुळे मुसलमानांना मशीद वाटून ते नमाजासाठी आत गेले होते. मंदिराचे प्रवेशद्वार कमी उंचीचे असल्याने वाकून प्रवेश करावा लागतो. आत गेल्यावर मुस्लिमांना कळले की काफिरांचे मंदिर आहे. ते बाहेर आले. त्यांनी मंदिरातील महादेवाची पिंड फोडण्याची तयारी केली, परंतु प्रवेशद्वार कमी उंचीचे असल्याने हिंदू देवतेसमोर वाकून जावे लागणार होते. ते मुस्लिम धर्मात दुसऱ्या धर्माच्या देवांसमोर वाकणे हे निषिद्ध मानले आहे. म्हणून मग प्रवेशद्वार फोडून मोठे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर प्रवेशद्वारावर कुराणातील आयता कोरलेल्या दिसल्या. त्यावर हातोडा चालवता येत नव्हता. शेवटी मंदिराबाहेर असलेल्या नंदीचे तोंड फोडून त्यांनी समाधान मानले. मुख्य मंदिर सुरक्षित राहिले. महाराजांची ही सावधानताच महाराजांना प्रत्येक संकटातून वाचवीत होती आणि मोठे करीत होती.